पुण्यातील खराडी रेव्ह पार्टी प्रकरण चांगलंच तापले. एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांच्या सहभागामुळे या प्रकरणाला राजकीय रंग लागलाय. आपल्या पतीला अडकवण्यात आल्याचा आरोप खडसेंनी केलाय. या प्रकरणात प्रांजल खेवलकर आणि इतर आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, परंतु त्यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. आता या रेव्ह पार्टी प्रकरणात महिला आयोगानेही उडी घेतली आहे. महिला आयोगाच्या Rupali Chakankar यांनी या प्रकरणात खळबळजनक माहिती समोर आणली आहे. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये अश्लील 234 फोटो आणि व्हिडिओ आहेत. त्यांच्या मोबाईलमध्ये मोलकरणीचाही व्हिडिओ आहे, अशी खळबळजनक माहिती Rupali Chakankar यांनी पुणे पोलीस आयुक्तांच्या अहवालातून दिली. नेमकं काय म्हटलं या अहवालामध्ये पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रांजल खेवलकर प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी पत्रकार परिषद घेत हादरवणारी माहिती दिली. आयोगाला अहवाल मिळालेला आहे. पुणे पोलीस आयुक्तांचा हा अहवाल आयोगाला प्राप्त झालाय. 7 आरोपींना ताब्यात घेऊन मुद्देमाल अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये असलेले काही व्हिडिओ मिळालेत. त्यातील चॅटिंग आणि व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या काही गोष्टी आहेत ज्याचा शब्दात उल्लेख करता येत नाही, परंतु मोबाईल व्हिडिओ फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडलेत. मोबाईलमध्ये 1497 फोटो आहेत. त्यात मुलींचे अश्लील फोटो आणि व्हिडिओज आहेत. त्यात मुलींचे 234 अश्लील फोटो आहेत, असंही चाकणकर यावेळी म्हणाल्या. चाकणकरांच्या म्हणण्यानुसार खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये काही चॅटिंग मिळालेत. मुलींना सिनेमात काम देतो असं म्हणत फसवणूक केली. महिलांचे आक्षेपार्ह फोटोज आणि व्हिडिओज देखील आहेत. मुलींना नशा देऊन लैंगिक अत्याचार करून त्यांचे व्हिडिओ काढण्यात आले. या व्हिडिओंचा वापर करून परत त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी वापरण्यात आलं, असंही चाकणकर यांनी म्हणाले. धक्कादायक गोष्ट म्हणजे घरात साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचाही व्हिडिओ आणि फोटो वाईट अवस्थेतील असल्याचा खुलासा चाकणकरांनी यावेळी केला. महत्त्वाचं म्हणजे ही सगळी आकडेवारी खेवलकर यांच्या मोबाईलमधली आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये अनेक फोटोज आणि व्हिडिओज आहेत. स्वतः खेवलकर काही व्हिडिओजमध्ये पाहताना मिळत आहेत, असंही चाकणकर यांनी यावेळी म्हटले. या चॅटिंगमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या गोष्टी काही शब्दात उल्लेख करता येत नाही, असं चाकणकर यांनी यावेळी नमूद केलं. चाकणकर म्हणाल्या की डेटाच्या आधारे गेले अनेक वर्षांपासून हे सुरू होतंय हे स्पष्ट आहे. साकीनाका, लोणावळा, जळगाव, पुणे या भागातून काही मुली समोर आल्या आहेत. अजून या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी समोर येऊ शकतात. चाकणकरांच्या या दाव्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे आणि या अहवालामुळे खेवलकरांच्या अडचणी वाढू शकतात. राज्य महिला आयोगाच्या वतीनं महिलांच्या अनैतिक मानवी तस्करीच्या विरोधात SIT स्थापन करण्यासाठी पत्र दिलं आहे. या पत्रामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केलेत, जसे की आरोपीनं 28 वेळा रूम बुक केल्यात, त्यामागचा हेतू तपासावा हवा. महिलांना कशा प्रकारे आणलं गेलं आणि त्यांची फसवणूक कशा प्रकारे झाली याचीही चौकशी झालीच पाहिजे.
आरोपींचे ईमेल, आर्थिक व्यवहार, मोबाईल तपासावा हे देखील मागणी या पत्रामध्ये नमूद आहे. एवढंच नाही, SIT मध्ये महिला अधिकाऱ्यांचा समावेश करून चौकशी व्हावी, चौकशी करून आरोपींना कठोर कारवाई करण्यात यावी असंही यावेळी नमूद करण्यात आलं. आता या प्रकरणाच्या चौकशीत आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहावं लागेलच, पण या प्रकरणामुळे रोहिणी खडसे आणि रुपाली चाकणकर यांच्या वादाचा नवीन अंक पाहायला मिळाला. पण या पत्रकार परिषदेच्या शेवटी चाकणकर म्हणाल्या, रोहिणी खडसेंबद्दल सहानुभूती वाटत आहे, पण त्या याचं समर्थन करत असतील तर पोलिसांनी एखाद्या गुन्ह्याचे समर्थन करणं हा देखील गुन्हाच असू शकतो असंही चाकणकर यावेळी म्हणाल्या. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखी कोणते अपडेट्स येत आहेत आणि चाकणकरांच्या या आरोपावरती रोहिणी खडसे काय उत्तर देत आहेत हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.